आणि आता मी काय केलं आहे, मम्मीवरती एक prank केला आहे. मम्मीला वाटलं की मी बाहेर गेलो आहे, तर मम्मीला मी
त्यासोबत असं झालं आहे. सो नीट गाडी चालवा प्लीज.
लागले रडायला.
सो हे गायज, कसे आहात तुम्ही सगळे? तर न्यू ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सो पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी घेऊन येते डेली ब्लॉग. सो आज मला सुट्टी आहे. जसं मागच्या बुधवारी मला सुट्टी होती, तो ब्लॉग आपण बनवला होता, तसा हा एक ब्लॉग असणार आहे डेली ब्लॉगचाच. सो आत्ता मी सकाळ सकाळी उठली आहे. आत्ता वाजलेत आठ आठ साडेआठ वाजलेत. तर माझी आंघोळ वगैरे सगळी झाली आहे. तर आज गुरुवार असल्यामुळे मी घातली आहे साडी सकाळ सकाळच. सो आता पुढची कामं आवरायची आहेत आपल्याला. झाडू वगैरे मी करून घेते. तर या ब्लॉगमध्ये एवढं काय दाखवणार नाही मी. तरी आपल्याकडे काय काय गंमत होईल, काय आज एक prank होणार आहे तो पण तुम्हाला बघायला भेटेलच. पुढे तुम्हाला गणेश कंटिन्यू करतील. सो पूर्ण ब्लॉग बघा, कुठेही स्किप करू नका. आणि ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून मध्ये नक्की सांगा. ठीक आहे, तर पूर्ण ब्लॉग बघायला विसरू नका. तर कंटिन्यू राहा. Thank
आहे. आणि आता मी काय केलं आहे, मम्मीवरती एक prank केला आहे. मम्मीला वाटलं की मी बाहेर गेलो आहे, तर मम्मीला मी मम्मीचा फोन आला होता मला, तर मम्मीला मी बोललो की हा तुमच्या मुलाचा मोबाईल पडला इथे, असा prank केला आहे. तर आता मम्मीचे आपण रिॲक्शन बघू. आता मम्मीला मी परत फोन करतो आणि तिला बोलतो की तुमचा मुलगा अजून आला नाही वगैरे हे ते तुम्हाला पुढे दाखवतो, तुम्ही कंटिन्यू करा. गाईज तुम्हाला दाखवतो मी मम्मीला पण कॉल करू परत, तोंड झाकायला लागेल मला कशाने तरी.
हॅलो.
हॅलो,
हा.
अहो ते फोन घ्यायला येणार ते अजून फोन घ्यायला नाही आले. किती वेळ लागेल का मी जाऊ फोन घेऊन?
गणेश, ए गणेश,
हां हॅलो,
नाही करत ते.
अहो फोन मग पाहिजे की नाही तुम्हाला? जाऊ का मी फोन घेऊन?
नको नको, राहू द्या.
मग कसं आता फोन कसा द्यायचा मी?
ते काय दुकान माणसं त्या माणसं त्या.
नाही, त्याने दुकान बंद केले आत्ताच, दहा मिनटं झाले.
होय.
मी जाऊ का घेऊन फोन?
नाही नाही, ठेवा मग तुझं दुकान तुझं.
आता कुठं ठेवू, मला काम आहे, मी काम सोडून तेच करू का आता?
भैया, अगं आता कुठे गेला का? ऐक ना, आता मग कुठं पडते तुमच्या माणसाला यावं कुठं हा मग पडतं कुठं राहणार बरोबर हा.
हॅलो हॅलो, परत लावू. हॅलो,
हॅलो.
काय करायचं सांगा लवकर मला, का मोबाईल विकून टाकू मी?
नको राहतो ना, घर करून गेलं कुठं.
अहो मला मुंबईला जायचं आहे. दुसरं कोण येणार नाही का मोबाईल घ्यायला?
बाय बाया आनंदा.
हॅलो, बघा लवकर, पाच मिनिटात दोन मिनिटात मला फोन करा ना, तुम्ही जातो ऑफलाईनमधून.
हा बाया बाया.
मम्मी मम्मी माझी भोळी भोळी लय भोळी.
मोबाईल जा, मोबाईल म्हणतो.
उचला का तो फोन मग?
हॅलो, हा बोला की. दहा दहा आवाज मला. हॅलो, हा बोला की. अहो नाव कोण करताय? घर कोण पोरग पण नाही जायचं, मोदी पण नाही घरात आहे.
कोण आहे?
कुठे गेला काय? डायपर आणून गेला.
कोण आहे?
अगं हात ठेवा कुठं मोबाईल ठेवायचं सारखं दुकान असतं
It's a prank.
हम्म?
सारखं दुकान कुठं ठेवायचं भैया?
काय?
आज एक भाई दादा मोबाईल ड्रायव्हर शरीर.
एवढा उशीर?
हा वा डायपर दुकान जा की तो थांबलं काय करा तिथं.
कोणाला दिला फोन?
हा हा थांबा जरा दोन मिनिट थांबा. अहो काय पोर पण ऐका झालं भैया.
ओंकार भाऊजींना सांगा, ते जातात.
आणि थांबा, बारकं पोरगा त्या पाठवते मी, बारकं पोरगा त्या पाठवते. हा थांबा थांबा. हाय ओम
काय?
वडगो डायपर दुकान ते जा मोबाईल आणि जा दादा जा सांगितलं तिकडून जाय बरं बोलत सांगतो
काय? काय?
काय त्यांचा मोबाईल कुठेतरी पडलाय, ते माणसाने उचललाय, तो आणायला जावा.
सांग त्या वडगो वडगो शिरते डायपर दुकान बस जा.
मी नाही जात पण.
ऐ कसं रे झालं.
शिव्या देऊ नका,
अगं थांबलं मामा त्यांना मोबाईल जाय जा गं.
शिव्या द्यायच्या नाही तरी.
काय बोलतात बघ, कुठे काय ठेवला का फोन?
मोबाईल दुकान आहे, डायपर दुकान आहे, डायपर दुकान आहे थांबला ते जा काका.
काकांना घरचा पत्ता दे.
ही कोण आता?
ओमकार भाऊजी.
ही दादा
<laughs>
दादा दादा बाहेर ना
बाहेर बाहेर नाही.
दादा नाही,
दादा
कुठे?
ओमकार भाऊजी होते.
अगं आतनं बाहेर आला दादा तर पांढरा दिसते मला दादा.
दादा नाही.
मान स्नो असेल, स्नो.
हा
गणेशा ए गणेशा, गणेशा.
नाही आहे घरात.
जाण त्या मुलं पटाका मोबाईल घ्यायला त्याला ग.
जे जातात का ते?
आता थांबलात काका ते ग. ओके कंडाला कुठं मोबाईल तुझा?
माझा फोन हरवलाय.
हा.
फोन हरवला कुठं तरी.
काय?
फोन हरवला माझा कुठं तरी.
कुठं हरवला?
आता दुकानात गेलो.
काय आई?
खरं समाज शपथ तो मग कुठं
काय डोकं नका माझा फोन हरवलाय समजतं का?
जा ना उघड कशी मग.
कुठं जाऊ फोन?
तिथं आहे ते काका थांबला जावळ कशी. ते म्हणत ते म्हणते मोर मुंबई जा मोबाईल घेऊन मग म्हणते.
काय कुठे मग फोन आला का माझ्या फोनवरून?
हा.
बघत लावून परत.
पटापट मग काय टाइम असला तुम्ही लावला म्हणते.
आता टेन्शन आलं मला मोठं, लय टेन्शन आलं पैशाचं.
जा उडगो शिरक दादा. हो का त्यांचा फोन आला. हो त्या माणसा फोन आला. त्या नंबर आला.
उचल उचल, बोल बोल.
काय सांगू येते म्हणून सांग.
हा सांग कुठं येतो विचार.
हॅलो.
हॅलो.
वडगोशीत पाठवा जरा.
हा वाजव थोडं.
डायपर दुकान कसं आहे का?
हो.
बरोबर येतो पोरगा आता येतं.
किती वेळ लागणार?
किती? हां, सांग किती वेळ लागेल?
आलं आलं लगेच या.
लगेच आलो येतो म्हणजे लगेच येत म्हणतो.
किती वेळ लागेल? हॅलो हॅलो, काय झालं? काय झालं?
किती वाटेल त्याला सांग बरं. नाही ना, पप्पा यायला लागले तर पप्पाला फोन केला.
फोन आणायचे मला, फोन हरवला माझा.
हे काय?
हे कीर्तीच आहे ते, बाय सॉरी बायाच आहे.
किती बाहेर बाहेर हे तुझा मोबाईल आता.
मला अशा प्रकारे मम्मीला खरंच प्रँक झाला तर मम्मीवरती आहे ना हो?
जा ना मग, जा की माझं डायपर घेऊन मग.
कसं वाटलं कसं वाटलं?
आई बरं ते सगळं जाऊ द्या, ते सगळं राहिलं बाजूला. आम्ही कुठं जाणार आहे?
कुठं जाणार आहे मी फिरायला आणि कसं जाणार आहे?
बँगलोरला.
कशाने जाणार आहे?
विमानानं.
कसं कसं हात करून दाखव.
तुझा डायपर पप्पा यायला लागले, जा.
किती पांढरं पांढरं दिसतंय.
देवपूजा चालू आहे इथं. खाली बस ना,
थोडं
खाली बसून करायचं ना इथं. असं जमणारच नाही. जमतंय का?
पितांबरीने किती पांढरे पांढरे दिसते.
कसं करतात का?
मग कसं करतो आंघोळ लागते त्यांना.
सो देवपूजा झाली की मग आपण भेटू पुढे. आज खिचडी बनवणार आहे कीर्ती, आहे ना? उपवास एकाचा, खाणारा सात जण.
हां, मसाला भात पण करणार
मसाला भात पण करणार कीर्ती एकटीसाठी.
ना.
काय हम्म सब भेट. तर गाईची पूजा झालेली आहे.
पाणी फ्रीजमध्ये ठेव ना, भरून ठेवायचं ना, घेऊन बसायचं. तिथे स्वयंपाक चालू बनवायचा. तर आज कीर्ती खिचडी भात बनवणार होती, तर आता काय बनवते? कोरड्याची भाजी. पहिल्यांदा ऐकतोय मी.
यांनी भरपूर वेळा खाल्ली.
मी ऐकले बहुतेक, खाल्ले बी बहुतेक असं वाटतंय. आजी बनवायची माझ्या गावाला, मी गावाला होतो त्यावेळेस. सो आता बघू.
आई.
हा, आई बनवायची.
येस, मला खाऊ वाटते म्हणून मी बनवते तशी.
येईल का? अरे येईल का दाय तरी.
मला काय माहिती येईल की नाही, खाल्ल्यावर कळलं आली की नाही.
सो आपण बघू.
सो गाईज, आता आम्ही बाहेर आलो आहे. तर माझं पार्लरचं काम होतं ते तर काय झालं नाही, सगळीच दुकानं बंद आहेत. तर आता आम्ही मग दही घ्यायचं होतं, पप्पांचा उपवास आहे तर तर ते आता दही घेत आहेत. दही, निरमा वगैरे बाकी काय बाकी आहे सामान ते घ्यायचं आहे. आणि जो आपला बाहेर जायचा प्लॅन होता तो कॅन्सल झाला आहे. घरातच आपण व्हिडिओ काढणार आहे. ते कुरकुरे पण घ्या ना एक पाच वाले टेडा मेडा. हां, असं माझं टट चटर पटर चालूच असतं बाहेरचं खायचं. सो आता खूप मोठी खि जास्त खिचडी बनवली, आता सगळेजण खिचडीच खाणार आहे. आणि मी आज स्पेशल कुरडईची भाजी पण बनवली.
अरे चल, तुझा आवाज तर येणारच नाही, तुझा आवाज तर तुला येणारच नाही.
सो येतो आवाज बरोबर, तुम्ही शांत बसा. सो आता आपण जाऊया पटापटा. एवढं सामान घेतलंय, काय काय सामान घेतलंय. तर आता आम्ही चाललोय, भेटू घरी.
सो हे गाईज, आता वाजलेत बारा. मी कामाला गेलो होतो, म्हणजे बाहेर गेलो होतो मी. आणि आता सगळ्यांचं जेवण वगैरे झालेलं आहे. आणि कीर्तीने स्वयंपाकाचा वगैरे करताना म्हणजे मा मी बाहेर गेलो नंतर तिने ब्लॉग वगैरे काही शूट नाही केला. सो आज फक्त प्रँक वगैरे हा झाला आहे. आणि एक अजून एक सीन झाला आहे की आपल्या मनीच्या अंगावरतून बहुतेक गाडी गेली की कोणी मारले काय माहीत नाही. तर त्याचे दोन्ही पाय काम पण नाही करत आहे, तुम्हाला दाखवतो मी. दोन्ही पाय पण काम नाही करत आहे आणि तिला तोंडाला लागले म्हणून कीर्ती चारते तिला. मी आता ती कॅट फूडची गिरवी असते ती आणलेली, ग्रेव्ही सॉरी. त्यात ती आता प्रेग्नंट पण आहे, तिला बाळ पण होणार आहे. तिचे पाय पण काम नाही करत आहे. सकाळी तिला आता क्लिनिकला घेऊन जातो मी आणि तो डॉक्टरकडे घेऊन जाऊन. इथे चालू आहे चारायचं. स्नो
थोडं थांबा.
हिला काय आलं?
माही त्यांना माहिती आहे आपली मांजर आहे, तर काकांनी आवाज दिला.
कुठल्या का खालच्या?
हा, मला काकांनी फोन दिला, ते पाणी बिणी हिला पाजायला घेऊन गेले. मला म्हणले तुझ्या मांजरीला काय झालं. मी खाली जाऊन बघितलं तर ती काहीच नाही, तिला चक्करच येत होती. त्यासोबत जरी झाली ना तरी तिला चक्कर येऊन पडत होती ती. त्यात मी तिला, ती नेहमी आपल्या तिला उचलल्यावर किती ओरडते माहिती आहे ना, तर तिला मी एवढं उचलून आणलं तरी ती काहीच ओरडली नाही, गप होती शांत.
हम्म.
मी ते मांडीवर ठेवलं ना तर गप पडून झोपली ती.
तिला आता काहीच करता नाही, ते अशी घसरत चालते ना.
हां.
तर गाईज, तुम्ही पण गाडी वगैरे चालवताना लक्ष देत जावं थोडंफार, कारण की मुके जनावर आहेत, त्यांना किती त्रास असतो काय असतो ते आपण नाही सांगू सांगू शकत. मी तर बाबा गाडी चालवताना एवढं मी लक्ष देतो ना साईडला, माझ्यासमोर एखादं लहान बाळ आलं लांबूनच मी बघतो आणि मी गाडी स्लो करतो. असं मांजर, कुत्रा वगैरे काही कुठला प्राणी दिसला तर मी गाडी स्लोच करतो.
प्लीज सगळ्यांनीच म्हणजे गाडी चालवताना किंवा तुमच्या दारात जरी मांजर आलं ना, थोडंसं त्याला तुम्ही काही न दिलं तरी थोडंसं दूध ठेवत जावा त्याच्यासाठी. कारण कसं ते मुकं जनावर असतं, त्यांना काहीच माहीत नसतं, त्यांना जे कुठे काही भेटेल ते खात असतात ते लोक. तर आपल्याकडून थोडंसं मदतीचा हात त्यांना भेटला तर आपलं काय बिघडणार आहे का? तर मला असंच वाटतं की थोडंसं त्यांच्याकडे पण आपण लक्ष द्यायचं, जसं आपल्याला खायला प्यायला लागतं तसं त्यांना पण खायला प्यायला लागतंच.
अरे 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 बस की बसलीस तर इथं. हिला जायचं आहे कुठे हिला?
सो म्हणजे माझ्या मा मनीसोबत असं झालं तर मला खूप वाईट वाटतं, कारण तिला मी माझ्या जीवापेक्षा जास्त सांभाळते आणि तिच्यासोबत असं झालं आहे. सो नीट गाडी चालवा प्लीज.
लागले रडायला. मला आता काय, मी गाडी कशी चालवत आली माझं मला माहिती आहे, म्हणून मी पहिला फोटो घेतला मागून, माहिती आहे का? आता तिला सांगता पण येत नाही आपल्याला,
तर तिच्या पोटात पिल्लं आहेत.
तो एक त्रास तिला होणार होता. सो भेटू पुढे. आम्ही हिला चारतो वगैरे, मी फ्रेश होऊन मग आम्ही जेवण करतो. सो हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. मम्मीवरती prank केलेला कसा वाटला ते सांगा. नेक्स्ट सो लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.